आम्ही ढोरेश्वर येथील दत्तमुनी ढोरेश्वरकर आणि धवलमुनी बाबा अंकुणेकर.
अंकुणेकर.
आम्ही देवाला आज शुक्रवार आहे, न्हाण घालतोय आणि मी ढवलमुनी बाबांना असं विनंती करतो का तुम्ही आता स्नानाची आरती म्हणा.
तुला स्नान घाले ते मी चक्रधर राया, तुला स्नान घाले ते मी चक्रधर राया, आरंभी तुला मी गंध लावूनिया, प्रार्थना करीते नम्र होऊनिया. आरंभी तुला मी गंध लावूनिया, प्रार्थना करीते नम्र होऊनिया, भक्ती भावन्याने तुझ गुण गाऊनिया, गुण गाऊनिया.
तुम्हा
स्नान घाले ते मी चक्रधर राया, चक्रधर राया देवा मालनीच्या तनया, मालनीच्या तनया, मालनीच्या तनया, तुला स्नान घाले ते मी चक्रधर राया. दही दूध साखर आणि मधुबर्क संग, सुगंधित उटण्याने मर्जित अंग. दही दूध साखर आणि मधुपर्क संग, सुगंधित उटण्याने मर्जित अंग. शीतल उष्ण निर्मळ पाणी वरी घालूनिया, वरी घालूनिया, तुला स्नान घाले ते मी चक्रधर राया, चक्रधर राया देवा मालनीच्या तनया, मालनीच्या तनया, तुला स्नान घाले ते मी चक्रधर राया. सुवासिक चंदनाची उटी उगाळूनी, आतर सुगंधित त्यात मिसळूनी. सुवासिक चंदनाची उटी उगाळूनी, आतर सुगंधित त्यात मिसळूनी. हळूवार देवा तुझ्या अंगिले पुनिया, अंगिले पुनिया, तुला स्नान घाले ते मी चक्रधर राया, चक्रधर राया देवा मालनीच्या तनया, मालनीच्या तनया, तुला स्नान घाले ते मी चक्रधर राया.
टिळा केसराचा भाळी लावूनिया, हार सुमनाचा गळा घालूनिया. टिळा केसराचा भाळी लावूनिया, हार सुमनाचा गळा घालूनिया. फळे आणि नारळाईसा विडा वाहुनिया, विडा वाहुनिया. तुला स्नान घालीते मी चक्रधर राया, चक्रधर राया देवा मालनीच्या तनया, मालनीच्या तनया. तुला स्नान घालीते मी चक्रधर राया. धूप दीप मंगलारती तुला ओवाळूनी, गाती स्तोत्रे दामोदर मुनी. धूप दीप मंगलारती तुला ओवाळूनी, गाती स्तोत्रे दामोदर मुनी. अवघे गमन चुकून माझ्या कृपा करुनिया, कृपा करुनिया. तुम्हा स्नान घालीते मी चक्रधर राया.
चक्रधर
राया देवा मालनीच्या तनया, मालनीच्या तनया. तुला स्नान घालीते मी चक्रधर राया. बंद करा आता थोडा वेळ.
गोपाल कृष्ण
महाराज की जय. आणि आता परत एक गाणं म्हणायचं आहे. बंद करा आता, मग गलस आणा, गलस घेऊन या.